हा व्हिडिओ ओबीसीमध्ये फूट पाडणं, दोन प्रमुख जातींमध्ये फूट पडली तर ओबीसीची चळवळ डॅमेज होईल असा हा षडयंत्राचा भाग आहे. गेली दोन वर्ष रात्रंदिवस ओबीसीच्या सर्व तीनशे साडेतीनशे आणि जाती उपजातीसह साडेचारशे एवढ्या जातींना एवढ्या जातींची भाषा बोलण्याचा मी प्रयत्न करतोय, प्रयत्न असं करत असताना अशा पद्धतीचं काहीतरी बोलणं म्हणजे एवढा पण लक्ष्मण हाकेची Laxman Hake मूर्ख नाही किंवा एवढी त्याची वैचारिक दिवाळखोरी नाही. गावगाड्यामधल्या ओबीसीना एकत्रित घेणं, त्यांच्या त्यांना संघटित करणं हा एवढाच प्रोग्राम माझ्या आत्ता माझ्या समोरचा आहे. त्यामुळं माझ्या ओबीसी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, असे प्रयोग इथून पुढच्या कालावधीत होत राहणार आहेत. मागं झालेले आहेत, गाडी फोडण्याचा प्रयोग झालेला आहे, मारहाण करण्याचा प्रयोग झालेला आहे, हल्ला क-, करून झालेला आहे आणि हे या गोष्टी होत राहणार आहेत. त्यामुळं आपल्या चळवळीमध्ये कुठं फूट पडेल, आपल्या आपली चळवळ कुठं डॅमेज होईल, अशा पद्धतीचा अशा पद्धतीचं कुठलंही कुठलंही वक्तव्य, कुठलंही कृत्य माझ्या ओबीसी बांधवांनी करू नये.